रामकृष्ण हरी सर्वांना भक्ती रंग सॉन्ग या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. तुळशी विवाह निमित्त तुळशीचे अप्रतिम भावनिक सुरेख आवाजामध्ये अप्रतिम असे भजन सादर करीत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळस ग बाई काय केले तुझे पान, तुळस ग बाई काय केले तुझे पान, विठूच्या मंदिरी बाई रंग दिला छान, विठूच्या मंदिरी बाई रंग दिला छान. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळस ग बाई तुझे काय केले खोड, तुळस ग बाई तुझे काय केले खोड, देवा विठ्ठलाला केला बसायला पीड, देवा विठ्ठलाला केला बसायला पीड. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळस ग बाई तुझी काय केली फांदी, तुळस ग बाई तुझी काय केली फांदी, विठूच्या पालखीला ग बाई दिली घमी दांडी, विठूच्या पालखीला ग बाई दिली दांडी. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळस ग बाई तुला मंजुळाचा भार, तुळस ग बाई तुला मंजुळाचा भार, विठूच्या गळ्यात शोभती शोभती त्याचा हार, विठूच्या गळ्यात शोभती शोभती त्याचा हार. सोन्याच्या कुंडीत दारी लाविली तुळस, सोन्याच्या कुंडीत दारी लाविली तुळस, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, सोन्याच्या कुंडीत दारी तुळस लाविली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली, विठूची एकादशी पंढरपुरात सोडली. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई नको फिरू रानोवनी, तुळस ग बाई नको फिरू रानोवनी. चल माझ्या संगी जागा देते तुला वृंदावनी, चल माझ्या संगी जागा देते तुला वृंदावनी. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई तू जन्माची कुवारी, तुळस ग बाई तू जन्माची कुवारी. चल माझ्या संगे करते लग्नाची तयारी, चल माझ्या संग करते लग्नाची तयारी. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई तुला खाली ओली माती, तुळस ग बाई तुला खाली ओली माती. तुझ्या भक्तासाठी देव आले रातोराती, तुझ्या भक्तासाठी देव आले रातोराती. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. ज्याला नाही लेक त्याने तुळस लावावी, ज्याला नाही लेक त्याने तुळस लावावी. त्याच्या अंगणात येतो गोविंद जावई, त्याच्या अंगणात येतो गोविंद जावई. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. तुळस ग बाई तू वाळून झाली कोड, तुळस ग बाई तू वाळून झाली कोड. तुझ्या ग देहाची विठ्ठलाने केली माळ, तुझ्या ग देहाची विठ्ठलाने केली माळ. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. रुक्मिणीला चोडी सत्यभामाला दुरावा, रुक्मिणीला चोडी सत्यभामाला दुरावा. तुळस बाईला थंड पाण्याचा गारवा, तुळस बाईला थंड पाण्याचा गारवा. तुळस ग बाई तुला नाही आई बाप, तुळस ग बाई तुला नाही आई बाप. आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप, आकाशाचं पाणी धरणी उगवल रोप. धन्यवाद.